शेवटी बेळगावकरांच्या दीर्घकाळाच्या प्रतीक्षेनंतर नव्याने मॉडर्न मार्केटमध्ये रूपांतरित झालेले कला मंदिराचे लोकार्पण निश्चित झाले आहे. होय, बेळगावच्या टिळकवाडी भागातील कला मंदिराला नवीन रूप देण्यात आलं असून आता ते मॉडर्न मार्केटमध्ये रूपांतरित झालं आहे. गेल्या एका वर्षापासून सुरू असलेलं बांधकाम कार्य पूर्ण झालं असून अखेर लोकार्पणाचा मुहूर्त निश्चित झालाय. येत्या एप्रिल 20 रोजी सकाळी 11:30 वाजता मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते याचे औपचारिक उद्घाटन होणार आहे. जुने Kalamandir Belgaum Smart City लिमिटेडकडे हस्तांतरित केल्यानंतर 27 मे 2019 रोजी पुनर्बांधणीचे काम सुरू झाले होते. त्यानंतर 46.68 कोटी रुपये खर्च करून यांकी कन्स्ट्रक्शनकडून पुनर्विकास प्रकल्प पूर्ण करण्यात आला. या नव्या इमारतीत तळमजला आणि बेसमेंटसह मल्टिपल कार पार्किंग, व्यावसायिक दुकाने, खाद्यपदार्थ विक्री दुकाने, मीटिंग हॉल, व्यापारी संकुल, ऑटोरिक्षा आणि सायकलींसाठी मल्टीमोडल पार्किंग स्टँड, आधुनिक दुकाने, कौटुंबिक मनोरंजनाचे उपक्रम, लहान सभागृह, सांस्कृतिक केंद्र इत्यादी अनेक वैशिष्ट्ये समाविष्ट आहेत. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.